मंसूर हाँ पठान हाँ.
मंसूर. कहाँ से आए आप?
नलदुर्ग से है, कराड़ का है ये दाखला वहाँ लेके जाने का.
हम्म, बोले तो यहाँ पैदा हुई सर, लड़का या लड़की?
हाँ, यहाँ लड़की है.
लड़की. तो ज- जन्म दाखला नहीं मिल रहा आपको?
हाँ हाँ, नहीं मिल रहा है.
आप कितने दिन से आते हैं?
यहाँ दस दिन से आ रहे हैं सरी का, वो रोज बंद से बोल रहे हैं.
अ, क्या बंद है बोल रहे हो?
वो क्या सर्वर डाउन है, ये है वो है बोल रहे हैं.
आप स- सर से मिले?
वो जो उधर पूछे तो उधर वो उन्होंने बोल रहे उधर गेट पर पूछो, गेट वाले पूछो तो इधर अंदर पूछो.
हम्म
मैं नंबर तो भी दो, हम पूछ के आते वहाँ से बोले तो वो भी नहीं दे.
हम्म, आप कहाँ से आए बोले?
नलदुर्ग से आए तो
अभी कितने दिन से आते हैं आप?
दस दिन वहाँ आ रहे जा रहे.
डेली आते? तो भी आपका काम नहीं बनता?
हाँ, रोज आ रहे जा रहे. नहीं.
तो आपका कहना क्या है? तकलीफ
क्या है वो हमारे को खाली उसका जन्म दाखला होना है बस, और क्या है.
आपको तकलीफ हो रही है?
हाँ, फिर और क्या है सर.
तो आप महानगर आयुक्त से क्या कहना चाहते हैं, आपकी अपेक्षा क्या है?
क्या करना उन्होंने चालू करना और ये सही सब कोई ये करना ना, सब मदद करना लोगों की, ये करना काम, सब चकरा मार रहे आ रहे जा रहे.
हम्म हम्म, तकलीफ हो रही है आपको?
हाँ तो
तो आपको जल्दी जल्दी माननीय आयुक्त इस बारे में ये करके स- सर्वर चालू करेंगे, ऐसा अपेक्षा करेंगे.
हाँ.
कॅमेरामन शफी मन्यार से सोहेल मन्यार, सोलापूर. ओके. तुम्ही कुठून आलात मॅडम?
मी ना म्हणजे उम, पुण्याहून आले आणि कागदपत्र नव्हते म्हणजे हे आणा ते आणा सांगितल्यावर परत मी लातूरला गेले.
बर. हां. हां हां.
मग लातूरहून आता कागदपत्र आले, काल परवा आले, परवा दिवशी आले होते, मग तेव्हा पण बंद होतं.
बर. हां हां हां.
मग आता अं, कागदपत्र लागतात म्हणल्यावर परत लातूरला गेले, कागदपत्र घेऊन आले, तरी पण आज पण बंद आहे.
बर.
आता आम्ही कुठं पुण्याला जायचं का लातूरला जायचं, कसं करायचं, किती वेळा यायचं, आम्ही का इथं का जवळ राहतो का?
हे किती दिवसापासून बंद आहे असं म्हणतात ते?
आता नाही म्हणलं तर मी तर आजपासून चार दिवस बंदच आहे बघा.
असं असं तुम्हाला जन्म दाखला पाहिजे होता.
हा जन्म दाखला म्हणजे माझा तर काढला होता दाखला, जन्म दाखला चुकीचा निघाला मुलीचं नावामुळं.
हां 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 हां.
मग आता पुन्हा करायचं आहे मला आणि ऍडमिशन घेत नाहीत पुण्यामध्ये.
बर. या मुलीचं ॲडमिशन आहे.
हा
हां हां. तर तुम्हाला जन्म दाखल्याची आवश्यकता आहे, हे मिळत नाही तुम्हाला, त्यामुळं त्रास व्हावा लागला आहे.
हा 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 ऍडमिशनच होईना.
बरं बरं. तुम्हाला काय म्हणायचं आहे, आयुक्त साहेबांना काय सांगायचं आहे याबद्दल?
काय नाही, लवकरात लवकर ऑफिस उघडा, आम्हाला तकलीफ व्हायला लागले.
हां
तिकडे शाळेत लेकरांना ऍडमिशन मिळणार, किती वेळा आम्ही यायचं, किती पैसे खर्च करायचं, मोलमजुरी करून खाणार, आमच्या आता कोण नोकरदार नाही.
हां हां. बर. हां हां. लवकरात लवकर नाही, बरोबर.
खरी गोष्ट आहे ते सांगते मी, दुसरं काय.
लवकरात लवकर तुम्हाला दाखला मिळावा.
हा दाखला मिळावा.
किती आठ दिवसापासून हिंडता तुम्ही?
हा
बरोबर. तरी दाखला हे सर्वर डाऊन आहे असं बोललं जातं.
हा डाऊन आहे, बंद आहे, बंद आहे, बंद आहेच म्हणायला. आता येऊन किती फेऱ्या मारत दरवाजाला बघून जायचं रोज.
शफी मन्यारचं कॅमेरामन सोहेल मन्यार, सोलापूर, सोलापूर शहर, सोलापूर.
भावाच्या लेकाचं तर कमीत कमी आता नाही म्हणजे तरी पण एक पाच सहा सात आठ दिवस तर झालेत कमीत कमी.
बर बर.
मला दाखला भेटेना आणि माझ्या पोराचं ॲडमिशन पण होईना.
नाही, काय म्हणतात म्हणजे नेमकं?
सर्व डाऊन आहे, सर्व डाऊन आहे एवढंच सांगते, दुसरं काही सांगत नाही. तू किती तारखेला चालू होते हे पण सांगत नाही, मला माहितीच भेटेना कुठले पण.
हे किती दिवसा मग साहेबांची भेट घेतली का आपण?
साहेबांच्या नाही, ते मॅडमची भेट घेतलं होतं.
हां हां.
ते मेन गेटमध्ये एक साहेब असतात बाहेर एन्क्वायरीसाठी, त्यांच्याकडे कमीत कमी नाही तरी पण एक चार दिवसापासून दोन ते तीन दिवस झाला आता चक्कर मारतोय मी.
बर. हां. बर.
त्यांनी काय सांगत नाहीत, फक्त सर्व डाऊन आहे, सर्व डाऊन आहे एवढंच सांगतात.
हां. बर.
तर मला लई खूप त्रास व्हायला लागला, ॲडमिशन होईना कुठं पण पोराचं.
म्हणजे जन्म दाखला मिळत नसल्यामुळं ॲडमिशन होईना, म्हणजे अडचण व्हायला लागली आपली.
हां, जन्म दाखला भेटेना मला, अडचण व्हायला लागली.
तर आपलं काय म्हणणं आहे याबद्दल की?
काय नाही, आता प पब्लिकला लई त्रास व्हायला लागलाय आणि असं झाल्यामुळे ना लई त्रास होत आहे.
हां. हां.
लहान मुलांचं ॲडमिशन होईना कुठं पण.
हां.
त्या अंगणवाडीमध्ये गेले तर तिने मॅडम सांगते तुमचं दाखला आणा, तेव्हा मग ते तुमचं ॲडमिशन होत आहे, नाहीतर ॲडमिशन होत नाही, आम्ही बसू शकत नाही असं.
हां.
वर ऑनलाईनमध्ये आता नोंद आहे, ऑनलाईन करावं लागतं आहे आम्हाला, वरचं प्रेशर आहे.
हां हां हां. बर. हां हां.
आता बघा ना, इथं तारीख लिहिली होती, त्या तारखेला पण आलो होतो आम्ही.
बर.
आता ते तारीख पण मिटवलेलं आहे इथं.
हां हां हां.
आता ते तारखेला पण आम्ही येऊन इथं इन्क्वायरी केलं तरी पण आम्हाला काय भेटेना.
हां हां हां. नाही म्हणजे नेहमी सर्व्हर बंद आहे असं उत्तर दिलं जातं तुम्हाला, मग त्यामुळं तुम्हाला त्रास व्हायला लागला आणि ॲडमिशन भेटेना.
नेहमी सर्वर बंद आहे असंच सांगते. हां, त्रास व्हायला लागला. हां,
तर माननीय आयुक्तांनी याकडं लक्ष द्यावं, हां, अशी आपली अपेक्षा आहे.
लक्ष द्यावं थोडं. हां, अपेक्षा आहे. हां,
चालेल चालेल, ठीक.
हजरत अली शरीफ अली काझी.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.